नमस्कार बहिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते मी. तर तुम्हाला आता माहितीच आहे, बाहेर इतकी थंडी सुटली ना, प्रमाणाच्या बाहेर थंडी, प्रत्येक गावात घरात आक्रीत थंडी आहे. जसं काय आपल्या इकडे बर्फच पडला एवढी थंडी झाली आपल्या इकडे पण आता, कारण की पाऊस तुम्हाला माहिती आहे प्रमाणात भरपूर प्रमाणात, म्हणजे दिवाळी झाली तरी पाऊस काय गेलाच नव्हता आणि जास्त पाऊस पडल्यामुळे जास्त थंडी आपल्या इकडे आलेली आहे आता. तर थंडीत आहे ना आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची ना त्याचा आज मी व्हिडिओ घेऊन आले तुम्हाला. कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपला चेहरा, आपण कामात जात असतो, बाहेर जात असतो, कुठेही जॉबला जात असतो, त्यामुळे आपल्या चेहऱ्याची काळजी आपल्या नीटनाटकी घेता येत नाही आणि आपला चेहरा एकदम उलतो. थंडीचा जास्तीत जास्त असर आपल्या चेहऱ्यावर होतो, आपल्या हातापेक्षा पायापेक्षा चेहऱ्याची त्वचा आहे ना नाजूक असते, त्यामुळे चेहऱ्यावर जास्त असर थंडीचा होतो, त्यामुळे चेहरा जरा खराब होतो आपला. त्यामुळे ना मी अशा भारी व्हिडिओ घेऊन आले ना तुमच्यासाठी की चेहऱ्याची एकदम सोपी पद्धतीने काळजी घ्यायची आणि चेहरा खराब बी होणार नाही आणि बाहेरचे काय औषधं नाही, त्यामुळं काही तुम्हाला चेहऱ्यावर ना काही आपल्याला त्रास होणार नाही किंवा काही आपल्याला चेहऱ्याला आपल्या त्वचेला आहे ना काही बाधा होणार नाही, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण की आहे ना काय बाधा करायला आपण जरा चेहऱ्यासाठी गोळ्या, औषध, क्रीम ह्याचा वापर केल्यानंतर आपला चेहरा त्वचा खराब होऊ शकते, पण ह्याचा काही असर आपल्या चेहऱ्यावर होत नाही. त्यामुळे एकदम चेहरा चकचकीत आणि एकदम सुंदर आणि चेहरा एकदम ग्लो येतो बरं का, चेहरा एकदम भारी ग्लो येणार आहे बरं का. तर तो चेहरा ग्लो कसा आणायचा आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते सांगणार. तर तुम्हाला माहितीच आहे ही आहे संत्री, जी आता आपण थंडीत लय प्रमाणात भरपूर प्रमाणात आपण घरी आणून खात असतो आणि संत्रीचा सीझन आहे हा, संत्री आपण घरात आणून ठेवत असतो, सगळेच खात असतात. त्यामुळे आपण ह्या संत्रीचा असा भारी चेहऱ्यावर उपयोग करणार आहे ना की चेहरा आपला एकदम नितळ, एकदम गोरापणा आणि का आपले चेहरा जरा काळपट पडलेला असतो ना तो पण गोरा होणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती का, तर ही संत्री आहे ना आपली पहिल्यांदा सोलून घेऊ आपण. तर तुम्हाला तर माहितीच आहे आपण संत्री खाऊन झाल्याच्या नंतर ना आपण साल ह्याची फेकून देत असतो, तर आपण साल न फेकून देता ना सालीपासूनच आपल्याला उपाय असला भारी करायचा आहे ना. तर तुम्हाला चला मी आता साल सोलाय घेते ह्याची. तर या सालीपासूनच आपल्या चेहऱ्यासाठी आपण एक अशी वस्तू बनवणार आहे ना, त्या चेहऱ्याला एकदम ग्लो येतो बरं का, एकदम चेहरा असा मऊसूद आणि चेहऱ्यावर जे डाग असतात ना ते पण चेहऱ्यावरचे डाग निघून जातात. आणि तुम्हाला आता माहितीच आहे आपण ही संत्री खात असतो आणि संत्री खाल्ल्याच्या नंतर आहे ना ही साल डायरेक्ट उचलतो, असे सुपलीत भरतो फेकून देतो. तर आता ही तसं काही करता काही करायचं नाही, आपल्याला संत्री खायची आणि त्याच्यानंतर ह्या सालीचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे बरं का. तर आता आपण सगळी संत्री सोलून घेऊया आणि संत्री सोलताना तुम्ही बघा ना या संत्रीतनं किती भारी रस बाहेर पडतोय, तुम्हाला मी पिऊन पण दाखवते. तर कसला भारी रस पडतोय ह्यातनं संत्रीच्या सालीतनं बाहेर. त्यामुळे संत्री जी खायला आपल्याला उपयोग येणार ना तशी संत्रीची साल सुद्धा आपल्याला उपयोग येणार आहे बरं का. तर ही कशी उपयोगी आणायची ना ती आज मी तुम्हाला दाखवणार, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल की संत्रीच्या सालीचा उपाय आपण कसा केलाय चेहऱ्यासाठी आपल्या. आता थंडीत तर चेहऱ्याची आपल्याला काळजी घ्यावीच लागती, त्यामुळे आता मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. आणि तुम्ही एकदा हा उपाय केला ना तर तुम्ही मनाने आठवड्यातनं 2-3 वेळा हा उपाय करता, आठवड्यातनं 2-3 वेळा करायचा हा उपाय. तर तुम्ही एकदा चेहऱ्यासाठी ही वापरलं ना तर तुम्ही करूनच ठेवता हे वस्तू घरात तयार, आणि जर वेळेस चेहऱ्याला ही आठवड्यातनं 2-3 वेळा तुम्ही लावतात तर आपली ही मोसंबी झालेली आहे सोलून आणि ह्या साली इथं. तर मी काय करते, ह्या सालींला आहे ना मोसंबी बाजूला ठेवते आणि ह्या सालीला आहे ना असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. साल एकदम बारीक करायची आपल्याला, लय मोठी ठेवायची नाही. हे असे तुकडे करून घ्यायचे. तर या सालींचा लय भारी उपयोग होतो. तर तुम्हाला तर माहितीच असेल, साल सोलल्याच्या नंतर आहे ना त्या सालीतनं बघा असं पाणी पण हातावर पडतंय आपल्या, त्याचा रस आणि वास पण लय भारी येतो ह्याचा. तर तुम्हाला आता माहिती आहे मेडिकलमध्ये तुम्ही बघतच असता की चेहऱ्याला लावण्यासाठी ह्याचा मास्क पॅक भेटतो, ते बरेच जण लावतात. तर आपण तसं काय करणार नाही, आपण काय करणार ते तुम्ही बघा. तर हे असे तुकडे करायचे आणि हे तुकडे केल्याच्या नंतर असे बारीक बारीक तुकडे काय करायचे, तर हे तुकडे ना पटकन वाळून झाले पाहिजे आपले. तर हे असे सालीचे तुकडे करायचे आणि हे असे उन्हाला वाळायला घालायचे. तर असे उन्हाला वाळायला घालायचे, 2 दिवसात एकदम कडक सुकतात. आणि ते सुकलेले पण माझ्याकडे आहेत बघा, मी अगोदर सोलून सुकवून ठेवलेले, तर सोलून सुकवून ठेवलेले. तर तुम्हाला तर बघा ह्याचा कलर पण बदललाय. आणि हे असे 2 दिवस असं उन्हाला ठेवायचं वाळायला आणि 2 दिवस उन्हातनं सुकवून घ्यायचं. त्यानंतर ही साल अशी होती. आणि ह्या सालीला आहे ना आता आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊ, पावडर करून घेऊ ह्याची. तर चला पावडर करून घेऊ आपण. तर आपण संत्रीची जी साल वाळवून ठेवलेली ना त्याची पावडर केली बघा, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली. आणि संत्रीचा कलर तुम्हाला माहिती असा जरा नारंगी असा पिवळा दिसत असतो, तर त्याची पावडरचा कलर सुद्धा तुम्हाला तसाच दिसत असेल बघा, दिसतोय का कलर पण त्याचा तसाच दिसतोय, कारण की आपण ह्या पावडरला एकदम पिठावाने बारीक करायची मिक्सरच्या भांड्यात. आणि बारीक केल्याच्या नंतर ना पीठ चाळायच्या चाळणी किंवा चहा चाळण्याची मोठी चाळण असल्यानंतर त्यांनी ही चाळून घ्यायची पावडर एकदम बारीक आपल्याकडं म्हणजे ह्या भांड्यात पडण्यासाठी. आणि जे मोठे मोठे कण राहतात ते टाकून द्या, पण ह्याची पावडर होण्यासाठी ना एकदम मिक्सरच्या भांड्यात बारीक केल्याच्या नंतर चाळून घ्या. आणि त्यात आता आपल्याला काय करायचं माहिती का, जे गुलाब पाणी आहे ना ते टाकायचं आहे बघा. तर आपण संत्रीची एकदम पावडर केलेली आहे, संत्रीच्या सालीची पावडर केली वाळून आणि त्यात आपल्याला हे गुलाब पाणी टाकायचं आता. तर जसं लागेल ना तसं टाका पाणी, कारण की काय होतं माहिती आहे का, लय एकदम पातळ त्याचा लेप झाला ना तयार तर ते काय उपयोगाचं होणार नाही. त्यामुळे जसं लागेल ना त्याच प्रकारे आपल्याला ह्यात गुलाब पाणी टाकून घ्यायचंय. आणि गुलाब पाणी का टाकायचं, साधं पाणी टाकलं तरी चालतं बरं का, पण गुलाब पाणी का टाकायचं तर तुम्हाला माहितीच आहे, गुलाब पाणी आपली त्वचा आहे ना असे एकदम निथळ निघती आणि निथळ निघती निघती आणि त्याच्यात आहे ना वास एकदम मस्त येतो. मग ह्या संत्रीची पावडरचा वास इतका भारी येतो आणि त्यात गुलाबाचं पाणी टाकल्याच्या नंतर तर एकदम भारी वास येतो ना ह्या लेपचा, ले म्हणजे लयच भारी वास येतो. तर तुम्ही बघा जी आपण संत्रीची साल वाटून एकदम वाळून वाटून ती बारीक केलेली होती, गुलाब पाणी टाकून त्याची अशी पेस्ट तयार केलेली आहे बघा, दिसते का तुम्हाला. तर ही पेस्ट काय करायची आपल्याला, आपल्या सगळ्या चेहऱ्यावर आहे ना अशी लावायची आहे.
चेहऱ्याचा काळपटपणा आहे ना सगळा निघून जातो आणि चेहऱ्यावर ग्लो तर इतका भारी येतो ना. आठवड्यातून 2-3 वेळा करायचं हे असंच. हे चेहऱ्यावर सगळीकडे असं लावून घ्यायचं एकदम. बघा तुम्ही मी कशी लावते. आणि दिसायला पण एकदम असं पिवळ्या कलरचं दिसतंय का नाही, कारण की एकदम भारी पण याचा वास येतो. आणि जी संत्रीची जी सालीचा जो कलर असतो तो कलर आहे ना तसाच राहिलेला असतो. जी साल वाळून बारीक केली ना त्याची पावडर केल्यानंतर सुद्धा त्याचा कलर बघा तुम्ही कसा दिसतो एकदम भारी. आणि त्यात गुलाब पाणी आपण टाकलेलं आहे, गुलाब पाण्याचा आणि त्याचा सुगंध पण इतका भारी येतोय ना. आपल्या चेहऱ्याला लावलं ना तर म्हणजे कोणची बी अशी क्रीम काय लावलं तर आपल्याला कधी कधी वास सूट होत नाही किंवा सण बी होत नाही, एकदम वास कशी तर घाण येते. आणि आपल्या चेहऱ्याला लावल्यामुळे आपल्याला उशीर चेहऱ्यावर ठेवू पण वाटत नाही. तसं हे आहे ना असं सुकलं ना तरी तुम्हाला धुवूच वाटणार नाही, इतका भारी सुगंध येतोय ह्याचा. ह्यात गुलाब पाणी आहे ना मिक्स केलंय आपण, त्यामुळे एकदम मस्त असा वास सुगंधित येतोय. तर हे असं लावायचं आपल्याला चेहऱ्याला सगळीकडं. बघा तुम्ही कसं लावलंय मी, दिसत असेल तुम्हाला चेहऱ्यावर सगळीकडे लावलंय मी. आणि हे ना आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचंय, जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि 10-15 मिनिटात धुवू नका, कारण की आपल्या चेहऱ्यावर काय ग्लो येणार नाही. आणि अर्धा तास असंच ठेवायचं. आणि अर्धा तासाच्या नंतर आहे ना एकदम गार पाण्याने आहे ना आपल्या चेहरा धुवून घ्यायचा आहे. कोमट वापरू नका, गरम वापरू नका, एकदम गार पाण्याने आपल्या चेहरा धुवून घ्यायचा आहे. आणि चेहरा धुतल्याच्या नंतर आहे ना मग तुम्ही बघा कसला भारी नितळ चेहरा दिसतोय आपला. आणि चेहरा धुवायच्या अगोदर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हा चेहरा सगळा सुकू द्यायचा. आणि धुवायच्या आधी काय करायचंय ना मी तुम्हाला सांगते, तोपर्यंत हा अर्धा तासाचा चेहरा सुकू देते मी. आणि धुवायच्या टाइमला कसा धुवायचा आहे ना तो मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही बघत असताना चेहरा माझा असा सुकलेला आहे, कारण की अर्धा तास झालेला आहे आपलं लावून चेहऱ्याला हा लेप. अर्धा तास लावून ठेवल्याच्या नंतर काय करायचं आता आपल्याला, हे लेप आहे ना असा हाताने थोडीशी मालिश करून घ्यायची आपल्या चेहऱ्याची. आणि अशी मालिश केल्याच्या नंतर गार पाणी धुवायचंय आपल्याला. आपण मळे काढल्याच्या नंतर नाही का असे चेहऱ्यावर आपल्या म्हणजे आपण दिवाळीच्या टाइमला हातावर पायावर अशी लेप लावत असतो आपण उठण्याचा. आणि त्याच्यानंतर आपण असे मळे काढताना जशा नेवाट्या पडतात ना तशा पडायला लागल्या, तुम्ही बघा ह्या हाताला निघतात. तर असं चेहऱ्याला एकदम चोळून घ्यायचं बरं का ही.
असं चोळून झाल्याच्या नंतर ना आपल्याला गार पाण्याने चेहरा धुवायचा आहे आपला. आणि गार पाण्याने चेहरा धुतल्याच्या नंतर परत काय लावायचं ते मी सांगते तुम्हाला. तर चला आपला आधी चेहरा गार पाण्याने धुवून घेऊया आपण, मग काय लावायचं ते सांगते मी तुम्हाला. तर तुम्ही बघा गार पाण्याने मी चेहरा धुतलेला आहे. आणि गार पाण्याने चेहरा धुतल्याच्या नंतर आहे ना आपल्याला कॉटनच्या वडणीने किंवा कॉटनच्या स्टोलने चेहरा असा पुसून घ्यायचा आहे. एकदम घासून पुसायचा नाही आपल्याला चेहरा, फक्त असा नॉर्मल नुसतं अशी ओढणी चिटकवायची चेहऱ्याला, जेणेकरून आपल्या चेहऱ्याचं पाणी ती काढन. बघा चेहऱ्यात असा फरक जाणवतोय का नाही, किती छान चेहरा दिसायला लागला, एकदम नितळ चेहरा दिसायला लागलाय आणि चेहरा एकदम भारी ग्लो येतो बरं का. तर आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, चेहरा धुतल्याच्या नंतर आहे ना असा बर्फ घ्यायचा आणि आपल्या चेहऱ्याला आहे ना असा चोळायचा. तसा चेहऱ्यावर बर्फ चोळत राहायचा. आठवड्यातनं 2-3 वेळा हे असं चेहऱ्याला करायचं बरं का आपल्या. आणि 10-15 मिनटं आहे ना आपल्या चेहऱ्याला असा बर्फ चोळायचा. त्यानंतर आहे ना आपला चेहरा बघा कसला भारी होतोय ते, एकदम मस्त, एकदम चेहरा एकदम ग्लो येतोय बरं का भारी. तर बघा चेहरा किती मस्त ग्लो आलाय, दिसतोय का नाही भारी? तर तुम्ही बघू शकताय कसला भारी चेहरा ग्लो आलाय बरं का आपल्या. तर अशी संत्रीची जी साल असते ना शिल्लक राहिली त्या आता आपण न फेकून देताय ना, ती जरा अशी वाळवून ठेवा, 2 दिवस वाळू द्या. त्याच्यानंतर आपण पेस्ट करून घ्यायची, म्हणजे पावडर करून घ्यायची, मिक्सरला चाळून घ्यायची आणि त्यात गुलाब पाणी टाकून एकदम पेस्ट तयार छानपैकी तयार करायची आणि चेहरा अशी लावायची. आणि आठवड्यातून हे 2-3 वेळा करायचं आणि त्याच्यानंतर वाळवून द्यायची, अर्धा तास चेहरा वाळू द्यायचा. त्याच्यानंतर आपण गार पाण्याने चेहरा धुतलेला आहे आणि त्यानंतर आपण बर्फ फिरवलेला आहे चेहऱ्यावरनं, बर्फ फिरवायचा चेहऱ्यावरनं आणि त्यानंतर चेहरा बघा किती भारी आणि किती छान वाटते. पावडर लावलेली नाही चेहऱ्याला काय नाही तरी पण किती भारी दिसायला लागलाय. आणि गार पाणी धुतलाय बघा तुम्ही, दिसतोय का मेकअप चेहऱ्यावर कुठंच? कारण की कुठे चेहरा मेकअप दिसला असता ना, पावडर पिवडर असते ते लगेच दिसले असते तुम्हाला, पण काही मेकअप नसताना चेहरा बघा किती मस्त ग्लो आलेला आहे ह्या पावडरने. तर इथनं पुढे तुम्ही पण असंच करत जा. आणि माझी ही ट्रिक घरच्या घरी कशी वाटली तुम्हाला ती नक्की कमेंट करून सांगा.